ओबीसी शिष्टमंडळाची सरकारसोबतची बैठक संपलेली आहे. मुख्यमंत्री त्याचबरोबर उपमुख्यमंत्री हे या बैठकीला उपस्थित होते. त्याचबरोबर छगन भुजबळ, पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक सुरू होती आणि ही बैठक संपलेली आहे. ओबीसींचं शिष्टमंडळ सुद्धा या बैठकीमध्ये होतं. ओम देशमुख आपल्याला अपडेट देत आहेत. ओम, नेते बैठकीतून बाहेर आले आहेत का? बैठकीत नेमकं काय काय घडलं याचा तपशील हाती आलाय का? काही निर्णयापर्यंत पोहोचली आहे का ही बैठक?
नम्रता, आपण पाहू शकतो साधारणपणे दीड ते दोन तासाची ही बैठक या ठिकाणा या ठिकाणी पार पडली आहे. एक एक करून नेते बाहेर पडतायत. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सह्याद्री अतिथीगृहावरून बाहेर पडतायत. एक एक करून ओबीसी नेते या ठिकाणाहून निघायला सुरुवात झाली आहे. काही वेळापूर्वी टी पी मुंडे जे ओबीसीचे ओबीसी समाजाचे एक नेते समजले जातात ते बाहेर पडले. त्यानंतर एकंदर नेत्यांची जी देहबोली पोहोचते त्यानुसार आणि काही जी माहिती दिली त्यानुसार सकारात्मक चर्चा झाली आहे. आंदोलकांशी मुख्यमंत्री असतील किंवा सरकारचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी विस्तृत चर्चा केली आहे आणि या संदर्भामध्ये माध्यमांना देखील आता थोड्या वेळामध्ये माहिती दिली जाऊ शकते. एका पत्रकार परिषदेच्या संदर्भात सुद्धा कदाचित एक पत्रकार परिषद सुद्धा या ठिकाणी होऊ शकते किंवा मुख्यमंत्री शासनाच्या वतीनं बाजू मांडतील अशा प्रकारची माहिती समोर येते. त्यामुळे बैठकीमध्ये छगन भुजबळ असतील, पंकजा मुंडे असतील यांनी जी काही बाजू मांडली आहे, ज्या काही मागण्या केल्या आहेत त्या सगळ्या संदर्भामध्ये या ठिकाणी जी काही चर्चा झाली त्यावरून आता माध्यमांना नेमकं काय सांगितलं जातं, राज्यातील जनतेला नेमकं काय संदेश दिला जातो आणि उपोषणकर्त्यांना नेमकं कशा प्रकारे कन्व्हिन्स करण्याचं काम सरकार करते हे थोड्याच वेळात आपल्याला समजणार आहे जेव्हा शासन आपली भूमिका अधिकृतपणे या ठिकाणी स्पष्ट करेल. नम्रता,
कोणी नेते बाहेर पडलेले आहेत का बैठक स्थळावरनं? जे शिष्टमंडळ होतं त्यांचं समाधान करू शकलेत का?
शिष्टमंडळाच्या संदर्भात बैठकीत चर्चा तर झाली आहे, मात्र जसं तुम्ही विचारले नेत्यांच्या संदर्भात तर मी जसं म्हणालो की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, पंकजा मुंडे असतील, त्यानंतर ओबीसी नेते टी पी मुंडे असतील आणि आणि इतर काही महत्वाचे नेते जे ओबीसी समाजाचे नेते मानले जातात ते बैठकीतून आता बाहेर पडलेत. आपल्याला माहिती आहे की काही वेळामध्ये भाजपच्या महाराष्ट्र प्रदेश कोर कमिटीची बैठक सुद्धा आहे, त्या बैठकीसाठी देवेंद्र फडणवीस हे बाहेर पडलेत. त्यामुळे आता जसजशी नेते मंडळी बाहेर येऊ लागतात तसतशी नेमकी चर्चा काय झाली यावर हळूहळू स्पष्टता यायला सुरुवात झाली आहे. नम्रता,
मुख्यमंत्री माध्यमांसमोर येऊन बोलण्याची शक्यता आहे ओम?
तशा प्रकारचे संकेत तर दिले जातात की मुख्यमंत्री कदाचित माध्यमांशी संवाद साधतील, मात्र ते बाहेर येऊन संवाद साधतील की सह्याद्री अतिथीगृहामध्ये एक छोटेखानी पत्रकार परिषद आयोजित केली जाईल त्याबाबत अद्याप स्पष्टता नाहीये. त्यामुळे मुख्यमंत्री किंवा सरकारचा कुठला तरी प्रतिनिधी या सगळ्या संदर्भात माध्यमांना माध्यमांशी संवाद साधतील असं सध्या तरी कळतंय. नम्रता.
अगदीच ओम, तपशील घेत राहू तुझ्याकडून, लक्ष ठेवून राहास घडामोडींवरती. धन्यवाद या माहितीबद्दल. तर ओबीसी आरक्षणासंदर्भातली जी बैठक आहे, ओबीसी शिष्टमंडळाची सरकारसोबतची बैठक, ती संपलेली आहे. या बैठकीमधनं एक एक नेते आता बाहेर पडायला लागलेले आहेत. कदाचित थोड्याच वेळात मुख्यमंत्री एक छोटीशी पत्रकार परिषद घेऊन बैठकीत नेमकं काय झालंय, काही तोडगा निघालाय का, ओबीसी शिष्टमंडळाचं समाधान करण्यात यश आलंय का, या संदर्भातला तपशील, या बैठकीचा तपशील माध्यमांना देण्याची शक्यता आहे.